यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. जिथे स्त्रीचा सन्मान होतो तिथेच देवता वास करतात असं भारतीय स्मृतिकारांनी सांगितलं आहे. ही केवळ एक श्लोकातील ओळ नाही, तर भारतीय संस्कृतीचा गाभा आहे. नवरात्री म्हणजे स्त्री शक्तीचा उत्सव, नऊ रूपं, नऊ तेजस्वी अध्याय आणि नऊ प्रेरणादायी कथा. या पर्वात आपण नवदुर्गांच्या दैदिप्यमान इतिहासाचा जागर करतो, जिथे प्रत्येक देवीचं रूप स्त्रीच्या विविध शक्तीचं प्रतीक आहे. करुणा, क्रोध, ज्ञान, रक्षण आणि परिवर्तन. आजचा हा जागर आहे तिच्या अस्तित्वाचा, तिच्या संघर्षाचा आणि तिच्या विजयाचा. पाहुयात जागर स्त्री शक्तीचा, नवरात्रीच्या नवदुर्गांचा दैदिप्यमान इतिहास. अहिल्याबाई होळकर एक अद्वितीय आदर्श स्त्री शासनकर्ती. 18व्या शतकातल्या मराठा साम्राज्याच्या इतिहासात अहिल्याबाई होळकर यांचे नाव सुवर्णाक्षरांनी कोरले गेले आहे. त्यांनी आपल्या बुद्धिमत्ता, पराक्रम, धर्मनिष्ठा आणि प्रजावत्सल धोरणांमुळे राज्यकारभारात आदर्श निर्माण केला. अहिल्याबाई यांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी या गावात झाला. त्यांचे वडील माणकोजी शिंदे हे गावचे पाटील होते. त्या काळात मुलींना शिक्षणाची प्रथा फारशी नव्हती. पण वडिलांनी अहिल्याबाई यांना वाचन, लेखन, धर्मशास्त्र आणि प्रशासन याचे धडे दिले. माळवा प्रदेशातील होळकर घराण्याचे सरदार मल्हारराव होळकर यांना अहिल्याबाईंचे गुण दिसले आणि त्यांनी आपला मुलगा खंडेराव होळकर यांच्याशी त्यांचा विवाह घडवून आणला. विवाहानंतर अहिल्याबाई इंदूर येथे आल्या आणि तेथूनच त्यांच्या जीवनाचा नवा अध्याय सुरू झाला. 1754मध्ये खंडेराव यांचा युद्धात मृत्यू झाला. काही वर्षांनी मल्हाररावही निधन पावले. अल्पवयातच पती आणि सासऱ्यांचा आधार हरवूनही अहिल्याबाई खचल्या नाहीत. त्यांनी धैर्याने परिस्थितीचा सामना करून राज्यकारभाराची जबाबदारी स्वीकारली. 1767मध्ये अहिल्याबाई अधिकृतपणे इंदूरच्या गादीवर विराजमान झाल्या. त्यांचे राज्यकारभाराचे काही ठळक वैशिष्ट्य. न्यायप्रियता. अहिल्याबाई दरबारात स्वतः हजर राहून प्रजेच्या तक्रारी ऐकून न्याय देत. प्रजावत्सलता. त्यांनी शेतकऱ्यांचे कर हलके केले, दुष्काळात धान्य तसेच आर्थिक मदत दिली. सुव्यवस्था. रस्ते, तळे, विहिरी, धर्मशाळा, घाट, किल्ले बांधून समाजजीवन सुधारले. धर्मकार्य. वाराणसीतील काशी विश्वनाथ मंदिर, सोमनाथ, रामेश्वरम, गंगाघाट तसेच अनेक धार्मिक स्थळांची पुनर्बांधणी केली.
लष्करी सामर्थ्य. आवश्यकतेनुसार सैन्य उभारून प्रदेशाचे रक्षण केले. अहिल्याबाईंचे जीवन संयम, साधेपणा आणि धर्मनिष्ठा यावर आधारलेले होते. राणी असूनही त्या प्रजेबरोबरच राहत, स्वतःचे जीवन साधेपणाने व्यतीत करत. त्यांच्याकडे माता म्हणून बघितले जाई. अहिल्याबाईंचे निधन 13 ऑगस्ट 1795 रोजी इंदूर येथे झाले. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांनी निर्माण केलेले प्रशासन आणि सामाजिक कामांची परंपरा दीर्घकाळ टिकून राहिली. अहिल्याबाई होळकर या भारतीय इतिहासातील स्त्री शासनकर्त्यांचे आदर्श उदाहरण आहेत. एक महिला असूनही त्यांनी आपल्या प्रज्ञा, शौर्य व न्यायप्रियतेने संपूर्ण समाजाचे आदर्श घडवले. आजही त्यांचे कार्य प्रजासत्ताक आणि लोककल्याणकारी राज्यकारभाराचे उत्तम मार्गदर्शन करते. व्हिडिओ आवडल्यास SanvadMedia Online या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.